दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
उत्सवामुळे मानवाचे भाग्य बदलते - ह.भ.प. रामदास भाई महाराज पाटील. आपण जेवढा मोठा उत्सव केला की उत्सव आपणास मोठे करीत असतो, हीच मोठी श्रीमंती असून गाडी, दागिने, राजवाडा हे सर्व नश्वर असून उत्सव हे शाश्वत आहे. उत्सवाला आलेले वारकरी व त्यांच्या कुटुंबाचे भाग्यच बदलत असते. जीवनात देव आणि संत दिशा दाखवीत असतात. यामुळे जीवनात उत्सव केले पाहिजे ही भारतीय संस्कृती असून तिचे जतन करा. यामुळे या उत्सवामुळे मानवी जीवनाचे भाग्य बदलत असते, असे प्रबोधन रामदासभाई महाराज पाटील यांनी वारद येथे होत असलेल्या अखंड भक्ती रसामृत यज्ञोत्सव सोहळ्याच्या काळ्याच्या कीर्तनात बोलताना व्यक्त केले. दीपोत्सवाच्या वेळी या ठिकाणी सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, वारकरी अशा विविध माध्यमातून या ठिकाणी उपस्थित होते. या यज्ञोत्सवाचे आयोजन हनुमंत विष्णू लबडे, ज्ञानेश्वर महाराज पाटील खानाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. हे चौथे वर्ष असल्यामुळे या कार्यक्रमास यात्रेसारखे प्रचंड स्वरूप प्राप्त झाले होते. मुखात विठ्ठलाच्या नावाचा गजर आणि टाळ्यांचा कडकडाट. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. तसाच धनाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी भाई महाराज पुढे म्हटले की संत तुकाराम महाराज यांच्या गाथा पाण्यात बुडविल्या, मात्र त्या पाण्यावरती तरंगल्या. अभंग विचारांना प्रेरणा देत असताना योग्य दिशेने पाऊल टाकले तर यश मिळते, तर अयोग्य दिशेने पाऊल टाकले तर अपयश मिळते. त्याचबरोबर जीवन तृप्त होण्यासाठी संतांच्या दिलेल्या मार्गावर चालावे, तसेच चुकीची संगत ही घातक ठरू शकते. माणूस हा दिशाहीन होत चालला आहे. 16व्या शतकातील काल सुवर्णकाल मानला जात होता, कारण छत्रपती शिवाजी महाराज प्रशासक होते तर संत तुकाराम महाराज प्रबोधन करीत होते. ज्या गावामध्ये आध्यात्मिक सोहळा होतो त्या गावाचा दर्जा वाढतो, सोयरे संबंध जोडले जातात, कुटुंब सुखी होतात, येणारे संकट टळले जाते, असे उत्सवाचे महत्त्व आहे. आज प्राण्याचे संकट गडद होत चालले असून श्रीकृष्णाची कालिया डोह शुद्ध करून पाणी पिण्यायोग्य केले, तसेच पर्यावरण वाचवण्याचा संदेश दिला आणि गोवर्धन पूजनास सांगितले. आपल्या जवळ आलेली संपत्ती म्हणजे गाई वासरे असे मत काल्याच्या कीर्तनात वारद येथे व्यक्त केले. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी पाताळगंगा काशीनाथ जाधव.